नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सर्जाने आपला जे सांगोला त्या मैदान झाले त्यामध्ये जोरदार कमबॅक केलेला आहे आणि आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे आता आपला सर्जा निंबाळकर सर यांचा सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे आणि त्याचा पैरा कोणता असेल हे आपण या व्हिडिओमधून पाहू. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा हा तेवीस तारखेच्या प्रभाकर केसरी मैदानामध्ये पळणार आहे. ते मैदान गुळसारी फाटी या फाटीला होणार आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा पळणार आहे. मित्रांनो, मैदानाचे प्रथम पारितोषिक आहे तीन लाख तीन हजार रुपये मित्रांनो. आणि त्या मैदानाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रेक्षकांसाठी खास दहा लकी ड्रॉ ठेवले आहेत. त्या लकी ड्रॉमधून ज्यांचे नाव तिथे येईल त्यांना दहा सायकली देण्यात येणार आहेत. मित्रांनो, ह्या मैदानाचे वैशिष्ट्य आहे आणि त्या मैदानासाठी आपला सर्जा येणार आहे. आणि सर्जाचा पैरा अजून निश्चित झालेला नाही मित्रांनो, अजून त्यांनी देखील अजून पैरा ठरवलेला नाही. ज्यावेळी पैरा ठरेल त्यावेळी सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.